लोकशाहीर Annabhau Sathe यांची ही एक छक्कड आपल्या पुढे सादर करतोय. माझी मैना मैना ग मैना, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या कायली. हे ओतीव बांधा रंग गव्हाळा कोर चंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडीव पुतळी सोन्याची नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची मैना रत्नाची खान. आ मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण नस सुखाला वान. तिच्या गुणाची छक्कड मी गायली, तिच्या गुणाची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होते या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या कायली. आहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, आहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची. झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती त्या भल्या पहाटेची. बांधा बांध झाली भाकर तुकड्याची, घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. गावदरीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची, शिकस्त केली मी तिला हसवण्याची. खैरात केली पत्रांची वचनांची, दागिन्यांनी मढवून काढायची. बोली केली शिंदेशाही तोड्याची, आणि साज कोल्हापुरी वज्रटीका गळ्यात माळ पुतळ्याची. एक कानात गोखर पायात मासुळ्या, एक कानात गोखर पायात मासुळ्या, दंडा टिळान नाकात नथ सर्जाची. तरी कळी उमलली नाही तिच्या अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली मी मुंबईची. मैना खचली मनात, आ मैना खचली मनात, इहो रुसली डोळ्यात, नाही हसली गालात.
हात उंचावून उभी राहिली, हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होते या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या कायली. अहो या मुंबईत गर्दी बेकारांची आणि त्यात भरती झाली माझी एकाची. मढ्यावर पडावी मुठभर माती तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्रांची, तंत्रांची, जगणारांची, मरणारांची, शेंडीची दाढीची, हरसनच्या गाडीची, जॉर्जरच्या नॉयलनच्या तल्लम साडीची, बुटाच्या जोडीची, पुस्तकाच्या थडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदास इथं भलती चोरांची, आईत खाऊंची, शिरजोरांची, हरामखोरांची, भांडवलदाराची. आणि पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची. परवा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची. पाण्यानं भरलं खिस माझं वान मला एका छत्रीची. आणि या दरम्यान चळवळ उठली संयुक्त Maharashtra ची, बेळगाव, निपाणी, गोव्याच्या एक वार्षिक राज्याची, चकाकली संगीन्या न्यायाची, फौज उठली बेनीवरची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी थेट, वैरी करण्या नामशेष. गोळी डमडमची छातीवर सायली, गोळी डमडमची छातीवर सायली, माझ्या जीवाची होते या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या कायली. म्हणे annabhau sathe घर बुडाली गर्वाची, मी तूपणाची, जुलमीची, जबरीची, तस्काराची. निकुंबळीला कत्तल झाली इंद्रजिताची, 14 चौकड्याचं राज्य रावणाचं लंका जळाली त्याची. आणि तीच गत झाली कलयुगामध्ये मोरारजी देसायाची, सका पाटलाची. अखेर झाली ही मुंबई Maharashtra ची, परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची, फाउंटनच्या चढाईची. न झालं फाउंटनला जंग, झालं फाउंटनला जंग, तिथं बांधून चंग, आला मैदानी रंग. धार रक्ताची मर्दानी वाहिली, धार रक्ताची मर्दानी वाहिली, माझ्या जीवाची होते या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या कायली. मैना ग माझी मैना, माझी मैना, माझी मैना गावावर राहिली, अन माझ्या जीवाची होते या कायली. जय भीम.